नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती फार्मर कट्टा. आपण आज पाहणार आहोत गायगोट्याविषयी. म्हणजे गायगोठा ही योजना चालू झालेली आहे, गायगोठा अनुदान 2025. यामध्ये तुम्हाला 77,000पासून ते 3 लाखापर्यंतचं अनुदान सरकारकडून मिळतं तुम्हाला. तर याची वैशिष्ट्ये काय आहेत आणि या योजनेचा उद्देश काय आहे, सुरुवातीला आपण या योजनेचा उद्देश पाहूयात. गाय म्हशींसाठी योग्य गोट्याची कमतरता असल्यामुळे जनावरांचे पोषण व्यवस्थित होत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांना गोट्याचे बांधकाम करण्यासाठी सरकारकडून आर्थिक मदत दिली जात आहे. या योजनेचे उद्देश म्हणजे जनावरांचे व्यवस्थित पालनपोषण करणे, शेतकऱ्यांना विकासाच्या संधी उपलब्ध करून देणे, उत्तम दूध उत्पादनाला चालना देणे. म्हणजे जे आपल्या गोट्यातील जनावर असतील त्यांना व्यवस्थित चारा वगैरे असेल किंवा आता आपण जर पाहिलं तर असं आपण व्यतिरिक्त गोटा व्यतिरिक्त जर जनावर आपण आता सध्या शेतकऱ्यांकडे, सर्व शेतकऱ्यांकडे असेच आहेत. त्यामुळे काय होतं की सर्व शेतकऱ्यांना जे काय चारा व्यवस्थापन असेल किंवा त्याच्यामधील जे आजार असतील ते आजार वाढण्याचं प्रमाण जास्त असू शकतं. त्यामुळे गायगोट्याचं जर योग्य नियोजन केलं तर त्याच्यामध्ये तुम्हाला आजाराचं प्रमाण पण कमी होऊ शकतं. तर आपण योजनेचे उद्देश पाहिलेले आहेत. तर आपल्याला पुढे पाहायचं आहे योजनेचे फायदे काय आहेत. गायगोठा योजनेचे फायदे, गायगोठा अनुदान योजनेचे फायदे आपण पाहणार आहोत. तर याच्यामध्ये पहिला फायदा आपला असा आहे की 77,000पासून ते 3 लाखापर्यंत आपल्याला अनुदान उपलब्ध होतं सरकारकडून. या 2 नंबरचा फायदा असा आहे की बांधकाम अधिक सुव्यवस्थित आणि आधुनिक पद्धतीने करता येते. आणि तिसरा फायदा असा आहे की शेतकऱ्यांच्या खात्यावर थेट अनुदान जमा होते, म्हणजे तुम्हाला डायरेक्ट तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा होतात. आणि 4, आपल्याला अर्जाची प्रक्रिया सोपी आणि सुलभ आहे. आणि याच्यामध्ये पाचवा फायदा असा आहे की गायगोट्यासाठी लागणाऱ्या सर्व सुविधांसाठी आर्थिक सहाय्य पूर्ण सरकारकडून केलं जाणार आहे. तर अशा प्रकारचे या योजनेचे फायदे आहेत मित्रांनो. तर आपण आता हा अर्ज कोठे करायचा आणि कसा अर्ज करायचा हे पाहणार आहोत. तर सुरुवातीला आपल्याला ग्रामपंचायतमध्ये, आपल्या जे काही गावातील ग्रामपंचायत असते तिथं अर्ज उपलब्ध असतात. नाहीतर तुम्हाला तुमच्या तालुक्याच्या ठिकाणी पंचायत समिती असते, त्याच्यामध्ये तुम्हाला या योजनेविषयी किंवा आणखी काही सरकारच्या योजना तिथं सर्व प्रकारचे तुम्हाला फॉर्म वगैरे मिळतात. तर तिथून आपल्याला गायगोट्याचा एक फॉर्म घ्यायचा आहे. त्याच्यावरती तुम्हाला संपूर्ण माहिती वगैरे, तुमचं नाव, गाव जे काय असेल तुमचे डिटेल्स त्याच्यामध्ये भरायचे आहेत आणि ते डिटेल्स भरून तुम्हाला पंचायत समितीमध्ये तो अर्ज दाखल करायचा आहे. ते अर्जासाठी तुम्हाला आवश्यक कागदपत्रे काय लागणार आहेत हे पण आपण सांगणार आहोत. तर या अर्जासाठी तुम्हाला सुरुवातीला लागणार आहे शेतकऱ्याचा सातबारा 8 उतारा लागणार आहे. नंबर 2चं तुमचा डॉक्युमेंट लागणार आहे तुम्हाला आधार कार्ड शेतकऱ्याचं, ज्या शेतकऱ्याच्या नावावरती तुम्हाला गायगोठा घ्यायचा आहे. आणि तिसरं लागणार आहे तुम्हाला बँक पासबुकची झेरॉक्स. आणि चौथा पुढचा प्रूफ लागणार आहे तुम्हाला शेतकऱ्यांचा पासपोर्ट साईज फोटो लागणार आहे. आणि ज्या जागेवर तुम्हाला गोठा बांधायचा आहे त्या जागेचा फोटो पण तुम्हाला लागणार आहे. आणि 6 नंबर लागणार तुम्हाला जनावरांचे फोटो पण लागणार आहेत. आणि 7 म्हणजे ग्रामपंचायतीचा ठराव, म्हणजे तुम्हाला एक ठराव ते ग्रामपंचायतीमध्ये तुमच्या गावचे जे सरपंच असतील त्यांना माहीत असतो, तुम्हाला जरी माहीत नसेल आणि माहीत असेल तर चांगली गोष्ट आहे, ग्रामपंचायतीचा ठराव घेणे. आणि ह्या पूर्ण डॉक्युमेंट्स जे काय आहे ते पूर्ण तुम्हाला घ्यायचे आहेत. तर अनुदानाची रक्कम ही कशी ठरते, म्हणजे आपण आता पूर्ण प्रोसेस केलेली आहे पण आपल्याला अनुदान आता आपल्याला कसं अनुदान आपल्याला कसं मिळतं, तर हे बघा, 2 ते 6 जनावरांसाठी 77,000पर्यंत अनुदान मिळते. 6 ते 12 जनावरांसाठी 1,54,000पर्यंत अनुदान मिळते. 12 ते 18 जनावरांसाठी 2,31,000 एवढे अनुदान मिळते आणि 18पेक्षा जर जास्त जनावरं असतील तुमच्याकडं तर तुम्हाला 3 लाखापर्यंतचं अनुदान हे सरकारकडून मिळतं. तर आपण पुढे पाहणार आहोत गोठ्याची लांबी आणि रुंदीबाबत नियम. तर तुम्हाला लांबी 7.7 मीटर आणि रुंदी 3.5 मीटर, चारा ठेवण्यासाठी 7 मीटर जागा, मूत्रसाठण टाकी याच्यासाठी 250 लिटर, पिण्याच्या पाण्याच्या टाकीसाठी तुम्हाला 200 लिटर, अशा प्रकारे गोठ्याच्या लांबी आणि रुंदीची नियम आहेत. तर पुढचं आपलं अर्जाची प्रक्रिया कशी करावी, म्हणजे आता तुम्हाला हे सगळं तुम्ही गोळा केलं, डॉक्युमेंट पण गोळा केले, ग्रामपंचायतीचा ठराव पण घेतला, तर आता हा नेमका अर्ज आपल्याला कुठं दाखल करायचा आहे, तर याचा अर्ज दाखल करायचा तुम्हाला मी आता स्टेप बाय स्टेप सांगतो. ग्रामपंचायत किंवा पंचायत समितीमध्ये फॉर्म घ्या, म्हणजे तुम्हाला जे मी आता सांगितलं ते सगळं कागदपत्र तुम्हाला गोळा करायचे आहेत आणि सर्व आवश्यक कागदपत्रे फाईलमध्ये जमा करा. एक फाईल करायची तुम्हाला, फाईल तुमच्या ग्रामपंचायतीत जमा करा किंवा फाईल मंजूर झाल्यावर वन टाईम रक्कम खात्यात जमा होते, म्हणजे तुम्हाला जी काही रक्कम जमा होणार आहे ती वन टाईम तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आणि तुमच्या याच्यासाठी योजनेसाठी पात्रता काय लागणार आहे आपण पाहणार आहोत. तर अर्जदार हा महाराष्ट्रातील शेतकरी असावा, अर्जदाराकडे किमान 2 जनावरं असावीत, अर्जदाराने शासकीय अटी आणि शर्ती पूर्ण केल्या पाहिजेत, अशा प्रकारची योजनेची पात्रता आहे मित्रांनो. तर या अर्जाच्या महत्त्वाच्या तारखा आहेत. अर्ज सुरू होण्याची तारीख झालेली आहे 1 जानेवारीपासून 2025पासून सुरू झालेली आहे आणि 31 मार्च 2025पर्यंत आपल्याला याच्यासाठी अर्ज करता येणार आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत, जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, कारण शेतकऱ्यांना योजनेचा फायदा मिळेल. आणि आपल्या अशाच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.